नमस्कार, साथी न्यूज एम एच अकरा या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आज आपण छत्रपती शिवाजी महाराज, माता jijau यांच्याविषयी कथाकथन, व्याख्यान आणि एक पात्री नाट्यप्रयोग करणाऱ्या सौ डॉक्टर प्रतिभा जाधव यांच्याशी आपण भेटणार आहोत आणि बोलणार आहोत. मॅडम नमस्ते.
नमस्कार.
आता आपण अनेक महाराष्ट्रावर जात आहात आणि jijau साहेब, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्याविषयी माहिती देतात आणि यांचं कार्यकर्तृत्व सांगत आहात. हे तुम्ही सर्व करत असताना ह्याची सुरुवात कशी झाली आणि तुम्हाला का वाटलं की एक पात्री नाट्यप्रयोग आपण करावेत आणि एक सुरुवात याची कशी झाली, तुम्हाला का वाटलं की आपण याच्यामध्ये उतरावं?
<clears throat> लहानपणापासून मला नाटकात रस आहे, त्यात विशेषतः एकपात्री प्रयोग म्हणजे लक्ष्मण देशपांडे बाप माणूस नाटकातला त्यांचं वऱ्हाड निघाले लंडनला वगैरे बघून मी फार प्रभावित व्हायचे आणि मग ते करायला लागले. गंमत म्हणून घरचे म्हणायचे की कर बरं, हिला येतं बरं का, मग पाहुणे आल्यानंतर ते करून दाखवायचे. पण माझी स्वतःची स्क्रिप्ट किंवा संहिता जन्माला यायला दोन हजार पंधरा साल उजाडलं. त्याचं निमित्त झालं अरुणा शानबाग, जी बेचाळीस वर्ष कोमात होती, तिच्यावर अत्याचार झाला होता आणि बेचाळीस वर्ष कोमात होती ती परिचारिका. ती पंधरा मे अठरा मे दोन हजार पंधराला ती गेली आणि तेव्हा तिच्यावर एक कविता लिहिली होती मी, एक होती अरुणा नावाची. तिचा त्याचा ऑडिओ इतका व्हायरल झाला की एका वाहिनीकडून, प्रादेशिक वाहिनीकडून मला फोन आला की तुमच्या आवाजातली ही कविता आम्ही आमच्या वाहिनीवर तिला श्रद्धांजलीपर दाखवू का? तर म्हटलं दाखवा, एका कवीला आणखी लिहिणाऱ्याला आणखी काय हवी हवं असतं. आणि त्याच्यानंतर ते असं स्वगत होतं, अरुणा काय बोलते, ती कधी बोलूच शकली नाही बेचाळीस वर्ष मौनात असताना, पण तिच्या मौनाचं भाषांतर मी करायचं ठरवलं एक बाई म्हणून. आणि मग मी अरुणा शानबाग बोलते हा प्रयोग मी पहिल्यांदा लिहिला आणि तो प्रयोग महाराष्ट्राने इतका डोक्यावर घेतला. म्हणजे ती अरुणा शानबागची केवळ कहाणी नव्हती, तर अत्याचाराच्या जेवढ्या घटका घटना आज पावे तो घटता आहेत त्या सगळ्या जोडण्याचा प्रयत्न मी त्या एकपात्री प्रयोगात केला. आणि मला मॉरिशसवरून महात्मा गांधी इन्स्टिट्यूटमधून आमंत्रण आलं दोन हजार सोळाला, तुमचा एकपात्री प्रयोग तुम्ही इथे करा. पण मी म्हटलं आपल्या महाराष्ट्राची जी दूषण आहे भारतातलं ते का आपण आंतरराष्ट्रीय पातळीवर दाखवावं? म्हटलं भूषण मांडूया आपण. भूषण काय, तर jijau आऊसाहेब. मग मी मी jijau हा एकपात्री प्रयोग लिहिला आणि मग तिथे मॉरिशसमध्ये दोन हजार सोळा पंचवीस नोव्हेंबरला मी तो सादर केला. आणि मग त्यालाही उभ्या महाराष्ट्रभरातून मागणी येऊ लागली. आणि मग आपण म्हणतो ना, एक कैफ असतो तो एक कलावंताला चढलेला, प्रेक्षकांचं प्रेम. आणि दुसरी गोष्ट परिवर्तन. परिवर्तन हा माझा ध्यास आहे. मी एका वैचारिक चळवळीतून आलेली आहे, महात्मा फुले शाहू आंबेडकर चळवळीतून आलेली आहे मी. त्यामुळे मला असं वाटतं की व्याख्यानाने फार काही बदल होतो असं नाही, परंतु नाटकाने मात्र बदल होऊ शकतो. समाज परिवर्तनाचं नाटक हे उत्तम असं माध्यम आहे. आणि मग मी सावित्री, मी जिजाऊ, मी अरुणा शानबाग हे तीन एकपात्री प्रयोग मी करू लागले आणि आजवर महाराष्ट्रात त्याचे अनेक प्रयोग झालेले आहेत. तर अशी सुरुवात आहे माझी.
खरं तर तुम्ही वैद्यकीय क्षेत्रामध्ये होता, परंतु तुम्ही आता रंगभूमीकडे वळालेला आहात. आता वैद्यकीय क्षेत्र आणि रंगभूमी
नाही, थोडी गल्लत होते.
हां
डॉक्टर म्हटल्यावर आपण असं आपल्याला असं की मेडिकल डॉक्टर आहे, वैद्यकीय नाही, मी भाषेची डॉक्टर आहे, मी प्राध्यापिका आहे. <laughs> मराठी भाषेची प्राध्यापिका आहे मी.
बरं
आणि भाषा, नाटक, कविता, साहित्य यांचं नातं अतूट आहे. आणि मग त्या अस्वस्थतेतून मी इकडे आले.
बरं. आता तुम्ही हे सर्व प्रयोग करत असताना तुम तुम्हाला सर्वात आवडलेले आवडलेलं कोणतं पात्र?
म्हणजे तुमचा प्रश्न असा आहे ना की तुम्हाला तुमचं कोणतं लेकरू जास्त आवडतं मॅडम, तर असं सांगता नाही येत ना माझं कोणतं लेकरू मला प्रिय आहे. तर मी जे जे करते ते जीव ओतून करते, माझे शंभर टक्के देते आणि ते सगळंच मला आवडतं. <laughs>
आजची ही जी पिढी आहे, तरुणाई, जास्त करून आपण पाहतो की हॉलिवूडचा जमाना आहे, डी जेचा जमाना आहे आणि असं सर्व असताना तुम्ही आजच्या तरुणाईला काय संदेश देऊ इच्छिता, काय सांगू शकता त्यांना?
हे बघा, तंत्रज्ञान आणि आता आपण जे काही माध्यमं वापरतो सगळी, ती माध्यमं म्हणजे समाज माध्यमं, ती आधुनिक माध्यमं म्हणजे दुधारी तलवार आहे, ती जपून वापरावी. भ्रम, अफवा यावर विश्वास ठेवू नये. तर्कबुद्धी, लॉजिक याचा वापर करा. आपल्याला बुद्धी आहे, आपली बुद्धी कुणाकडे गहाण ठेवू नका. विचार करून बोलणं आणि पाऊल उचलणं आज खूप गरजेचं झालं आहे. जात आणि धर्म यामध्ये द्वेष अजिबात बाळगू नका, कारण द्वेषाने काहीही साध्य होत नाही, होते ती हानीच. मात्र प्रेम, प्रेम खूप महत्त्वाचं आहे. ते आपल्या कामाबद्दल, आजूबाजूच्या लोकांबद्दल, आपल्या देशाबद्दल द्वेष करून काहीही साध्य होत नाही, प्रेमाने सगळं काही साध्य होतं.
आता तुम्ही उल्लेख केला जात आणि धर्म, परंतु आपण आता सध्या पाहतोय की अनेक महापुरुष असतील ते अनेक जाती जातीमध्ये त्यांनी जातींनी किंवा लोकांनी वाटून घेतलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज म्हटले तर काही लोक म्हणतात ते आमच्या समाजाचे, फुले असतील ते म्हणतात आमच्या समाजाचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील ते म्हणतात आमच्या समाजाचे. परंतु हे सर्व महापुरुष एका समाजाचे नसताना सर्व समाजात अस आहेत असं तुम्हाला वाटतं, याविषयी काय सांगताल?
अर्थात त्यांनी मांडलेला विचार हा लोककल्याणाचा आहे, तो विशिष्ट समूहाबद्दल आणि जातीबद्दल असलेला नाही आहे. परंतु काय, आपल्याकडे खूप बुरसटलेली एक खुजा मनाची माणसं आहेत. जेवढे महापुरुष होऊन गेले, जेवढे महामानव होऊन गेले, त्यांनी इथल्या शेवटच्या माणसाच्या कल्याणाचा विचार केलेला आहे, म्हणजे ते सगळ्या समाजाचे आहेत. हे मात्र खरं. आपण विकसित होण्याची गरज आहे. आपण वाचतो का, आपण समजून घेतो का, आपली समजपूर्वक ऐकण्याची जी काही कौशल्य ते आहे का आपल्याकडे? आपण चीजों को समझना भूल गया है इंसान.
आज आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या आजोळामध्ये आहात. आज तुमची दुसरी वेळ असेल मला वाटतं हा प्रयोग करण्याची.
हो हो.
काय वाटतं तुम्हाला येथील लोकांविषयी हा प्रयोग केल्यानंतर?
मी इथे दोन वर्षांपूर्वी आले होते. मी अरुणा शानबाग बोलते हा प्रयोग करायला, आणि तेव्हाच मी इथल्या लोकांच्या आणि इथल्या मातीच्या प्रेमात पडले. आम्ही वाडाही बघितला इथला, सईबाईंचं माहेर आहे हे, आणि एवढ्या पावनभूमीत मी इथे येते आणि इथली जी वैचारिक चळवळ आहे ना, जी हे स्मृती प्रतिष्ठान आहे मालोजी राजांच्या नावाचं, आणि तीस वर्ष हा व्याख्यानमालेचा धगधगता यज्ञ अखंडपणे सुरू आहे, हे फार विरळ चित्र आहे. कारण असं वैचारिक चळवळ सुरू असण्याचं उदाहरण महाराष्ट्रात मी फार कमी पाहिलेलं आहे. आज या मातीत मी येते आणि जेव्हा माझा विचार मांडते तेव्हा असं लक्षात येतं की इथल्या लोकांचा कान तयार आहे. काय ऐकावं, कसं ऐकावं, कसा विचार करावा हे या मातीतल्या माणसांना माहिती आहे. आणि ही वैचारिक चळवळ जी सुरू आहे मालोजीराव माजो मालोजीराजे प्रतिष्ठानच्या वतीनं, त्यांचं योगदान यात खूप मोठं आहे. तर मला इथले लोक आपण जे मांडतो त्याचं स्वागत करतात, प्रश्नही विचारतात, प्रेम करतात आणि पुन्हा येण्याचं निमंत्रणही देतात, आमंत्रित करतात. ही गोष्ट मला प्रचंड भावते.
आता आपण जिजाऊ साहेबांचं पात्र करत आहात, परंतु सध्या आपण महाराष्ट्रामध्ये एक अशी अवस्था पाहतोय की आता अनेक राजकीय पक्ष आहेत, अनेक संस्था संघटना आहेत आणि राजकीय पक्ष असेल स्वतःचा स्वार्थ म्हणून असेल किंवा संस्था असेल स्वतः स्वार्थ म्हणून अति अनेक जाती धर्मामध्ये भांडणे चालू आहेत, वादविवाद चालू आहेत आणि दंगली राजकीय चालू आहेत सध्या.
हम्म. हम्म.
तर या होऊ नयेत किंवा याविषयी तुम्हाला काय वाटतं?
तुम्हाला सांगू का, हे थांबलं थांबेल केव्हा राजकीय इच्छाशक्ती असली तर. परंतु इथल्या राजकीय नेत्यांची ती इच्छाच नाही आहे. त्यांना वाटतंय हे व्हावं, कारण त्यांच्या वोट बँक सही सलामत राहाव्यात. शासनाने ठरवलं तर नोटबंदी होते, शासनाने ठरवलं तर थाळ्या आणि टाळ्या वाजवायला सगळे गॅलरीत येतात, शासनाने ठरवलं तर ही दुहीही कमी होईल, पण शासनाची ती इच्छा दिसत नाही. नकारात्मक वातावरण पसरवलं तर द्वेष पसरेल आणि आपल्याला मतांमध्ये त्याचा हिशोब, त्याची बेरीज होईल, ही दृष्टी आहे फक्त. इथं खरं तर सर्वसामान्य माणसाने डोकं थाऱ्यावर ठेवण्याची गरज आहे. माणूस म्हणून एकमेकाशी वागलं पाहिजे. मी मगाशी म्हटलं ना, धर्मांधता काहीही कामाची नाही. आतापर्यंत त्यामुळे हानीच झालेली आहे, कुठलाच फायदा होत नाही. त्यामुळे तुम्ही म्हणतात ते थांबेल, पण केव्हा? राजकीय इच्छाशक्ती असली तर. पण लोककल्याण व्हावं ही राजकीय इच्छाशक्ती सांप्रत काळात तरी दिसत नाही आणि हे आपल्यासाठी प्रचंड धोकादायक, हानिकारक असं आहे.
आता आपण पाहतोय, तुम्ही सुद्धा तुमच्या व्याख्यानामध्ये सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या यांच्याबरोबर अनेक मावळे होते.
सर्व जाती धर्माचे होते, बारा बलुतेदार होते, सर्व जाती धर्माचे होते. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा एक विचार बरोबर घेऊन चालावं आणि राज्यही तसं चालावं, लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराप्रमाणे चालावं असं तुम्हाला वाटतं का? याविषयी आपलं काय मत आहे?
अर्थात त्यासाठी तर सगळा खटाटोप सुरू आहे ना. शिवाजी महाराजांचं जे खरं राज्य होतं ना ते लोककल्याणकारी राज्य होतं आणि त्या नैतिकता नीतिमत्तेचा पाया त्यांच्या पूर्ण कार्याला होता. म्हणजे इथल्या शेवटच्या माणसाचा विचार त्यांनी नेहमी केलेला आहे. स्त्रीचा सन्मान, आता बघा ना तुम्ही किती नैतिक अधपतन सुरू आहे सगळ्या क्षेत्रामध्ये. बलात्काराच्या बातम्या एका एका दिवसात महाराष्ट्रात तीस तीस पंधरा पंधरा जर आपण पाहत असो तर काय सुरू आहे हे? ही मोठी चिंतेची बाब आहे. शिवाजी महाराजांनी प्रेमाने माणसं जोडली, ध्येय ठरवलं, महत्वाकांक्षा होती आणि त्यांना लोककल्याणकारी राज्य निर्माण करायचं होतं. मला वाटतं त्यांच्या विचारांची आज प्रचंड गरज आहे. पुतळे बितळे बांधून काही विशेष फरक पडतो असं मला वाटत नाही. खरं तर त्यांचे विचार अंगीकारणं ही सगळ्यात मोठी त्या महापुरुषांसाठीची काय म्हणूया आपण अभिवादन असतं किंवा त्यांना केलेलं वंदन असतं. तर त्यांच्या विचारावरच चाललं पाहिजे. जेवढे जेवढे महापुरुष आहेत म्हणजे फुले, शाहू, आंबेडकर, शिवाजी महाराज, शाहू महाराज यांनी जो विचार दिला ना त्या विचारावर हा भारत चालला. बाबासाहेबांच्या संविधानावर शंभर टक्के हा भारत चालला तर भारतासारखं दुसरं राष्ट्र जगभरात दिसणार नाही. पण दुर्दैव हे आहे, बाबासाहेब म्हणाले होते की राज्यघटना ज्या सत्तेच्या ताब्यात जाईल ती कशी राबवते त्यावर अवलंबून आहे ती कसं काम करेल. ती जर नकारात्मक आणि वाईट लोकांच्या हातात गेली तर ते त्या पद्धतीने राबवतील आणि चांगल्या आणि विवेकवादी लोकांच्या हातात गेली तर ते त्या पद्धतीने राबवतील. आता तुम्ही सांप्रत काळ पाहतच आहात, मी अधिक काही बोलणं उचित नाही.
एक शेवटचा प्रश्न, आता छत्रपती शिवाजी महाराज जर पुन्हा जन्माला आले किंवा ते जर आता इथं असते तर त्यांनी आत्ताच्या राज्यकर्त्यांना कोणता असा संदेश दिला असता की हे राज्य विकासाच्या दृष्टीनं प्रगत व्हावं किंवा जाती धर्म असतील, महाराजांनी कोणता असा संदेश दिला असता आणि त्या दृष्टीनं राज्यानं कार कारभार पाहिला असता?
तुमच्या प्रश्नातच गल्लत आहे. मुळात मी विवेकवादी, विज्ञानवादी, संविधानवादी बाई आहे आणि <laughs> शिवाजी महाराज जेवढे मी वाचले आहेत तेही विज्ञानवादी होते. पुनर्जन्मावर माझा विश्वास नाही आणि मला नाही वाटत शिवाजी राजांना तसं कधी वाटलं असेल.
परंतु त्यांचा एक संदेश की बाबा त्या हा
उनका जीवन ही उनका संदेश है, <laughs> दुसरं काय आहे. तुम्ही मुळात वाचा आणि कुठलाही पूर्वग्रह न ठेवता महामानव वाचा. प्रॉब्लेम हाच आहे, समस्या हीच आहे. आपल्या डोक्यात काहीतरी फिट असतं आणि आपण त्या दृष्टीने त्या गोष्टीकडे बघतो. आता संविधान ही संविधान हा ग्रंथ घ्या. संविधानामध्ये इथल्या प्रत्येक माणसाला सामाज समान न्याय, समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि प्रत्येकाला मानाचं स्वाभिमानाचं ज जगणं मिळावं म्हणून तरतुदी आहेत. परंतु संविधानाकडे बघायला काही विशिष्ट समूहाच्या माणसाने लिहिले म्हणून विशिष्ट समूहाच्या माणसाच्या हिताचं लिहिलं आहे का? मग हा पूर्वग्रह बाळगून तुम्ही जर वाचत असाल, तशी दृष्टी तशी सृष्टी. मग शिवाजी महाराज तुम्ही वाचता तेव्हा डोळसपणे वाचा, सजगपणे वाचा, तुमचे पूर्वग्रह सगळे खुडून टाका तुम्ही आणि तेव्हा महामानव वाचा आणि त्याच्यातून तुम्हाला जो संदेश मिळेल तोच आहे खरा संदेश. आणि मी म्हणाले की शिवाजी महाराज विज्ञानवादी होते. शिवाजी महाराजांनी अनेक चढाया आणि लढाया ह्या अमावस्येच्या रात्री केलेल्या आहेत.
अमावस्येला केलं, बरोबर.
त्यामुळे मी म्हटलं की तुमच्या प्रश्नामध्ये गल्लत आहे. माझा पुनर्जन्मावर विश्वास नाही आणि महाराजांचाही कधी असेल असं मला वाटत नाही.
नाही, माझा पण नाही पुनर् पुनर्जन्मावरती विश्वास, परंतु लोकांना, सामान्य लोकांना तसं वाटतं म्हणून.
नाही असो, पण हां हा संदेश काय तर संदेश हाच की शिवाजी महाराज तुम्ही सगळे पूर्वग्रह काढून वाचा आणि अंगीकारा.
हां, तर ह्या होत्या प्रतिभा जाधव निकम मॅडम. डॉक्टर साहेब, आपण साथी न्यूज चॅनलशी बोलला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. Thank you.
भाई तुमचे आभार.